अनुसूचित जाती व नवबौद्धांसाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबी स्वाधार योजना अर्ज प्रक्रिया सुरू. अनुसूचित जाती व नवबौद्ध बांधवांसाठी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबी स्वाधार योजनेअंतर्गत अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती समाज कल्याण विभागाचे अधिकारी सहाय्यक आयुक्त विशाल लोढे यांनी दिली आहे. ही योजना अनुसूचित जाती व नवबौद्ध युवक युवतींना स्वावलंबी बनवण्यासाठी शासनामार्फत राबवली जाते. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी विशाल लोढे यांनी आवाहन केले आहे की या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज भरावेत आणि सरकारी योजनांचा लाभ घ्यावा. Bureau report, India News 1 Marathi.
नमस्कार, जय भीम. मी विशाल लोंढे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, पुणे. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू आहे. जे विद्यार्थी गावखेड्यातून किंवा अन्य शहरांमधून मोठ्या शहरांमध्ये किंवा तालुक्याच्या ठिकाणी आपलं शिक्षण घेण्यासाठी घर सोडून निवासी राहत आहेत, अशा प्रायव्हेट हॉस्टेल्समध्ये आणि अन्यत्र राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू आहे, ज्यामध्ये साधारण 50,000 ते 60,000च्या दरम्यान या विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता आणि त्यांच्या हॉस्टेलसाठीचे एक्सपेंडिचर आपण देतो. विद्यार्थी हा अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातला, ज्याच्या पालकांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या आतमध्ये आहे आणि तो स्वतःचा उदरनिर्वाह अशा कॉलेजच्या आजूबाजूला राहून करत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठीची ही योजना आहे. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून याची वेबसाईटची लिंक आणि इतर माहिती उपलब्ध करून देत आहोत. आपण स्वतः किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना जे या प्रवर्गात आहेत त्यांच्यासाठी जर हा युजफुल असेल व्हिडिओ, तर आपण कृपया हा त्यांच्यापर्यंत पोचवावा, शेअर करावा आणि या गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ पोहोचेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. धन्यवाद. जय भीम.